जर आरक्षण दुसऱ्याला मिळत असेल तर आरक्षण मला का नको, आरक्षण मलाही मिळालं पाहिजे, असे जर मनोज जरांगे पाटील हट्टाला पेटून उठले आणि मागत राहिले आणि नोंदीच नाही सापडल्या, जे आता नाही सापडल्या, काय होणार? पण ते असं नाहीत म्हणत, ते म्हणतात कागदावर तुमची जात असणं, तुमची नोंद असणं आणि तुम्ही शेतकरी असणं किती महत्वाचं आहे हे तुम्हाला शोधायला गेल्यावरच लक्षात येईल, हेलपाटे मारल्यावर लक्षात येईल आणि ज्यावेळेस लाभ मिळतो त्यावेळेस सुद्धा लक्षात येईल. तुम्ही जर कुणबी असाल, तुमचं जर पुरावे सापडले तरच तुम्हाला दाखला मिळणार, नाहीतर तुम्ही नुसते आंदोलन करून गप्प बसणार. आणि तशीच परिस्थिती आहे. मी चर्चा करतोय सध्याच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली. ज्यांच्या ज्यांच्या जुन्या नोंदी सापडलेल्या आहेत तेच मराठा आज कुणबी होत आहेत, बाकीचे नाही. बरं, हे आंदोलन कोणी सुरू केलंय? पूर्वी दाखले मिळतच होते, आता ते अजून ताकदीनं त्याला प्रशासन सुद्धा खडबडून जागं झालं. त्याचं कारण आहे मनोज जरांगे पाटील, बास, बाकी दुसरं काही नाही. पण मोठी अशी शॉकिंग आणि ब्रेकिंग न्यूज अशी सुद्धा आहे की ज्या मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी हे शिवधनुष्य उचललं, जो काही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लढा सुरू केला, त्याच मनोज जरांगे पाटलांना कुणबीचा दाखला अजूनही मिळालेला नाही. याचा अर्थ मनोज जरांगे पाटील अजूनही कुणबी नाहीत, त्यांच्या कुटुंबातलं कुणालाही दाखला मिळालेला नाही, ते कुणबी असल्याची नोंद नाही. किंवा आंतरवली सराठी असेल किंवा गावातली सगळी मंडळी असेल, त्या गावात सुद्धा एक सुद्धा कुणबी नाही. हे महाराष्ट्राचं आजचं वास्तव आहे. पण त्या व्यक्तीमुळं महाराष्ट्रामध्ये आज बऱ्याच तरुणांनी, मुलांनी, मुलींनी दाखले काढले, ते धन्यवाद मनोज जरांगे पाटील म्हणतायत. पण हे जरी खरं असलं, पण बघा त्याग कसा असतो, स्वार्थासाठी प्रत्येक जण करतो, लढतो, मला मिळालं पाहिजे या वृत्तीनं मी कुठल्याही थराला जातो. आणि त्याच्यात जर चुकून मला एखाद्या आमदारांचा, खासदारांचा, मंत्र्यांचा फोन आला तर मी पार अक्षरशः म्हणजे लाचार म्हणून जगायला त्यांच्यापर्यंत जातो. अहो, साध्या मंत्र्याच्या किंवा आमदारांच्या पीएचा फोन जरी आला तर अख्ख्या गावाला सांगितलेलं असतं. पण मनोज जरांगे पाटील सारखा माणूस, म्हणजे मी त्यांचं कौतुक करायला तुमच्या समोर आलेलो नाही, वास्तव सांगतोय की काल ऑनलाईन मध्ये त्यांची बैठक झाली, मुख्यमंत्री साहेब थेट त्यांच्यासोबत चर्चा करायची आणि ते त्यावेळेसही म्हणले मी जो दिलेला शब्द आहे तो मी पूर्ण करणार. आता ते त्यांनी सांगितलं आरक्षण कशा पद्धतीने देणार, कोणाला धक्का न लावता देणार, संवैधानिक चौकटीत देणार, हा तो एक वेगळा विषय.
पण मी ज्या विषयावर चर्चा करतोय, अरे जो माणूस मनोज जरांगे पाटलासारखा लढतोय लढतोय लढतोय, स्वतःचा स्वार्थ काय आहे साहेब त्याच्यामध्ये? काही नाही. त्यांना दाखला सुद्धा म्हणजे त्यांच्या मुलांना कुणबीचा दाखला मिळालेला नाही किंवा मिळू शकत नाही, कारण गावात तशी नोंद मिळालेली नाही. आता दुसरा प्रश्न असा आहे, जर हे सगळं दुसऱ्यांसाठी चाललंय तर ते समाजासाठी चाललंय याचंच एक खरं वास्तव आहे. कारण बऱ्याच लोक असे असतात, म्हणजे बऱ्याच समाजाचे, बऱ्याच जातीचे आपण म्हणूयात की स्वतःचं नाव जरी नसलं, बॅनरवर फोटो जरी नसला तरी तो असा चिडलेला असतो, त्याची म्हणजे तळपायाच्या मस्तकाला गेलेली असते, भांडतो तो सोबतच्या लोकांच्या विरोधात, मारामारी होतात, मग संघटना वेगळ्या वेगळ्या होतात. महाराष्ट्रानं पाहिलंय तुम्ही, आम्ही पाहिलंय. पण आज गावगाड्यातला शेतकरी, कष्टकरी, हातावर पोट असणारा समाज, जे सगळ्या समाजात ही लोक मिळतात. पण आरक्षणाचा विषय, आरक्षण किती महत्वाचं आहे. आरक्षण हे प्रतिनिधित्व मिळवून देतं, आरक्षण हे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. तर आम्ही जर खरंच आर्थिकदृष्ट्या मागास असू तर आम्हाला संवैधानिक मार्गाने जो हक्काधिकार दिलेला आहे तो आम्हाला मिळालेला पाहिजे. त्यासाठी हा लढा आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात, गाव गाड्यापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत जा, शेतात जा, मराठ्याच्या एखाद्या शेतातल्या घरात जा, त्यांना सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न किंवा मनोज जरांगेंचं नाव तिथपर्यंत पोचलंय. म्हणजे हे नेटवर्काचा भाग आहे. ज्या पद्धतीनं माध्यमांनी सुद्धा हा विषय लावून धरला आणि लोक सुद्धा या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहिले, म्हणून हा विषय आज सरकार दरबारी फेस टू फेस चर्चा करून त्या ठिकाणी पुढे घेऊन गेला जातोय. सरकार सुद्धा त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे. आता सरकार पॉझिटिव्ह आहे की नाही, सरकार ऍक्शन मोडवर होतं. आंतरवाली सराटीमध्ये साधारणतः 1-2 सप्टेंबरला जी काही घटना झाली 2023 मध्ये, लाठीचार्ज झाला आंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकावर, तो झालेला जो काही मारहाणीचा प्रकार आहे तो निषेधार्ह जरी असला तरी या आंदोलनाला तिथूनच बळ मिळालं गेलं आणि आजपर्यंत इथपर्यंत आले. आता बरेच आमचे ओबीसी बांधव, आता आपण फिरत असतो, बोलत असतो किंवा चर्चा करत असतो, हे सगळे म्हणजे आपलं आरक्षण हे खाऊन टाकतील, पण जर मूळ नोंदी असतील तर आता त्याला काय करणार? शेवटी कागदाला किती महत्व आहे हे तुम्ही प्रशासनामध्ये किंवा सरकारमध्ये, कायद्यामध्ये हे याला किंमत आहे. माणूस 58व्या वर्षी रिटायर जरी झाला आणि उद्या पासून तो 25 ते 50 वर्ष जरी जगला तरी दरवर्षी त्याला तो जिवंत असल्याचा कागदावर त्याला पुरावा द्यावा लागतो. आता हे तर पिढ्यानं पिढ्या इथं राहतात, पिढ्यानं पिढ्या इथं उदरनिर्वाह करतात आणि जर मूळ पूर्वीच्या नोंदी जर हिंदू कुणबी म्हणून असतील, मग तुमच्या आजोबाचे असू द्या, चुलत आजोबाचे असू द्या, अर्थात त्यांचे वडील म्हणजे पंजोबाचे असू द्या, याचा अर्थ तुमचं कनेक्शन त्या कुणब्यांच्या कुटुंबाशीच निगडीत आहे, अर्थात तुम्ही कुणबी आहात. पण जे लढा उभा करणारे जरांगे पाटील आहेत ते जर कुणबी नसतील तर, पण त्यांनी वाचा फोडून दिली की नाही? तुमच्या घरात जो शिक्षणामुळं, जे प्रमोशनमुळं किंवा कुठल्याही गोष्टीमुळं जो खंड पडलेला आहे तो आरक्षण मिळाल्यानंतर अखंड त्या ठिकाणी अविरत मुलाबाळांच्या कल्याणासाठी फायदा होऊ शकतो. मला फक्त दोन मुद्द्यावर चर्चा करायची, कारण ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. स्वार्थी राजकारणाच्या बाजारामध्ये आणि स्वार्थी आणि सत्ता पिपासू वृत्तीच्या नेत्यामध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये प्रामाणिकपणाचा दिवा पेटवणारा माणूस तुम्हाला भेटणार आहे का? तर तो मिळालाय. आता फक्त प्रश्न असा आहे, स्वार्थी लोकांना जर काही मिळवायचं असेल तर किती खालच्या थराला जातात. म्हणजे काही ठिकाणी तर निवडणूक लढवायचे पाहुणे रावळे और सख्खे भाऊ पक्के वैरी होतात. भावा बहिणीचं किंवा आईचं भावाचं वडिलांचं किती एकमेकांमध्ये नातेसंबंध असतात, इतरही ठिकाणी सगळे डिस्टर्ब होतात. त्या सत्ता पिपासू वृत्तीच्या नेत्यांमध्ये म्हणजे बॅनर मी मगाशी सांगितलं, हल्ली तर तुमचं जर नामोल्लेख जर नाही केला तर तुम्ही त्या पक्ष संघटनेत आहेत की नाही इथून सुरुवात होते. या सगळ्या गोष्टी आहेत. अशा काळामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या नेत्यांना, सगळ्या पैशावाल्या लोकांना जमिनीवर खाली बसवायला लावून एक व्यक्ती स्वयंभू त्या ठिकाणी स्टेजवर असतो आणि तोच फक्त मार्गदर्शन करतो. भलेही एका दिवसात 10 सभा असल्या आणि सगळीकडे तेच मार्गदर्शन असेल आणि मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांनी ते पाहिलेलं जरी असलं तरी हा माणूस आपल्यासाठी लढतोय, तो आपल्या भूमीमध्ये आला पाहिजे आणि इथल्या भूमीत येऊन त्यांनी त्या भूमिकेला, विषयाला वाचा फोडली पाहिजे. इथपर्यंत लोकांच्या भावना आहेत. आणि तो जर आरक्षणापासून वंचित राहत असेल तर काय, शेवटी शेतकऱ्याचीच पोर आहेत ना ती, पण सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलाय, त्यांना आरक्षण नको आहे का? जर आरक्षण दुसऱ्याला मिळत असेल तर आरक्षण मला का नको? आरक्षण मलाही मिळालं पाहिजे. असे जर मनोज जरांगे पाटील हट्टाला पेटून उठले आणि मागत राहिले आणि नोंदीच नाही सापडल्या, जे आता नाही सापडल्या, काय होणार? पण ते असं नाहीत म्हणत, ते म्हणतात माझा मराठा समाज गावगाड्यातला आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ते अजूनही म्हणले नाहीत की मला दाखला नाही मिळाला, पण एकंदरीत सरकारी त्या आकडेवारीवरून किंवा त्यांच्या रिपोर्टवरून, पत्रकारांनी मिळालेल्या माहितीवरून, तुम्हाला आम्हाला माहीत असलेल्या माहितीवरून असं लक्षात येतं की त्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत. याचा अर्थ ते आरक्षणाचं आंदोलन पुढे लढणार नाहीत का? तर बिलकुल लढणार, पण ते काय होतंय हे आपल्याला पुढे पाहावं लागेल. पण कागदावर तुमची जात असणं, तुमची नोंद असणं आणि तुम्ही शेतकरी असणं किती महत्वाचं आहे हे तुम्हाला शोधायला गेल्यावरच लक्षात येईल, हेलपाटे मारल्यावर लक्षात येईल आणि ज्यावेळेस लाभ मिळतो त्यावेळेस सुद्धा लक्षात येईल. फक्त तो कुणामुळे मिळतोय हे फक्त एकदा स्मरण करा, मग त्याचा आनंद मिळेल, कळेल सुद्धा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.